अनाथ आश्रमातील मुली खरंच सहजपणे मिळतात का, याबाबत आम्ही अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, ते युट्यूबवर तुम्हाला सापडून जातील. मात्र त्याची पाहणी न करता केवळ शीर्षक पाहून किंवा इंट्रो पाहून की अनाथ आश्रमातील मुली कशा असतात, त्यांच्यासोबत लग्न करण्याची प्रक्रिया काय असते, की अनाथ आश्रमातली मुली मिळतच नाहीत हे आम्ही वारंवार निक्षून सांगतो, तरीही आम्हाला फोन येतात की तुमचे अनाथाश्रम कुठं आहे, किंवा मुली गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, ह्या गोष्टींच्या चुकूनही नादाला लागू नका. अजूनही वेळ गेलेली नसेल तर आपले नाते गोते मध्यस्थ या लोकांना जिवंत करा. एखादी मुलगी जर गरीब घरची लग्नासाठी तयार होत असेल, ती ओळखीतली असेल, तुमच्या परिचयातली असेल, तर अशाच ठिकाणी मागणी घाला आणि त्या मुलीला एक आट घाला की बा तुझ्या नावानं 2 एकर वावर नाही करून देतो किंवा 5 लाख रुपये तुझ्या नावानं टाकतो, परंतु तुझा अधिकार त्या पैशावर चालणार नाही. त्याची नोटरी करा, कोर्टात अग्रीमेंट करा की आपली जी काही मुलं बाळं होतील तर त्या मुलाबाळांचाच त्या पैशावर अधिकार चालेल, कारण ती संसारासाठी पैसे आहेत. किंवा प्रश्न म्हणजे आपण गरीब घरच्या कमी शिकलेल्या मुलींच्या स्थळांबाबत किंवा अनाथ आश्रमातील स्थळांबाबत आम्हाला विचार करणाऱ्या अनेक फोन येत असतात. मात्र आता लग्नासाठी आम्हाला मुली मिळत नाहीत म्हणून आपण या गोष्टींची मागणी घालतो. मात्र 10 वर्षापूर्वीच आमची हुंडा संस्कृती जिवंत होती. हुंड्यासाठी अनेक पोरी जाळल्या गेल्या, आजही जाळल्या जात आहेत. अनेक मुलींचे वडील हे झाडाला फाशा घेऊन लटकलेले आहेत. ह्या गोष्टी आपण नेमक्या विसरलेलो आहोत. तर असो, गरीब घरच्या मुली ह्या कशा मिळतात, तर कुठल्याच विवाह संस्थेच्या माध्यमातून गरीब घरच्या मुली मिळत नसतात. हा भ्रम डोक्यातला काढून टाका. कमी शिकलेल्या मुली मिळत नसतात. मी वाशिम जिल्ह्यात राहतो. एखाद्या जर मला सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली किंवा कोकणातून एखादं मला फोन येत असेल की तुमच्याकडे एखादी गरीब मुलगी असेल सुचवा, तर त्यासाठी मला एक तर तुमच्याकडून दलाली घ्यावं लागेल 1,50,000 जे काय असेल ते, आणि ती गरीब घरची मुलगी एखादी मी सुचवली आणि ती तिथं नांदायला गेली आणि ती दागिने घेऊन पळून गेली, तर जुळवणाराही फुकट जेलात जाईल. आणि आम्हाला सेवाभाव म्हणून हे जर काम करायचं असेल तर मग हे फुकट आम्ही ह्या वाऱ्या कशाला करायच्या, कारण असे अनेक वेळा आमच्या घरावर दगडं आलेले आहेत. तर असो, अशा मुली कुठे मिळत नसतात. जी काही तुम्हाला स्थळांचा शोध घ्यायचा तर तो तुमच्या नात्यागोत्यात ओळखीत घ्या. अशी अनोळखी ठिकाणी लग्न जुळत नसतात. एखादं जुळलं असेल तर आम्हाला दाखवा, आणि जुळल्याच्या नंतर ते टिकलं असेल आणि त्या पोरगी चुना लावून गेली नसेल तर तेही पण आम्हाला कळवा, त्यांचा आपण सगळ्यांनी मिळून सत्कार करू. असं होत नसतं, हा भ्रम डोक्यातून काढून टाका. विशेषतः आमच्या गोरगरीब ज्या बाया असतात, महिला असतात खेड्यात काम करणाऱ्या, तर ह्या जास्त या फसवणुकीला बळी पडतात. तर अशा गोष्टींपासून आपण सावध राहा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.